ॲक्शन. झोपून घ्या बरं तुम्ही. रोलिंग.
Camera rolling.
Action.
अ अरे अननसाचा. आ.
कोमल, बाहेरचा टप घेऊन ये ग.
हो हो ताई, आणते. अरे अरे, काय करतोय? अरे खाली ठेव, अरे खाली ठेव ना. अरे फोडशील रे. अरे अरे, थांब थांब.
तू काय कर माहिती आहे का, टप आहे ना, तू इकडे घेऊन येऊन पळली का टप इकडून आहे ना, हातात आहे ना.
हा, हातात इथे ठेवला.
तर तिने जरी काही कोऑपरेट नाही केलं तर काय अडचण नाही. सोड सोड. हां, तुझ्यावर टाकायचं फोन आणि लगेच आहे ना असं निघून यायचं, करून निघून यायचं वाटलं.
कसं कसं इकडे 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 कसं?
हां.
हां, ओके.
चला, रेडी का?
जॉनी जॉनी मैंने नाची
मी सांगतो तुम्हाला, मी खुली असं मग आवाज आहे. ए लाव फ्रेम लाव.
झूठ बोलिए.
तू बंद कर, नाही तू देशील गाणे लावून.
मी बाराखडी काढते.
नाही, जाऊ दे, जाऊ दे.
नाही ना,
आहे माझ्याकडे.
नाही नको, तू पेनवर शिक.
अगोदर वहीत शिकव. ए, वहीत शिकव.
फोनचा संबंधच नाहीये. फोन फक्त तू ठेवला इथं.
वहीत शिकव अगोदर, फोन
अच्छा, इथे
हा,
नंतर.
हातात आहे पेन, फोन फक्त.
फोन नाही, पोरांचे लाड नाही फोनला. हा हा, रेडी का?
Okay, ready.
एक मिनिट शांत बसा.
Ready.
Rolling.
Camera rolling.
Action.
Komal, तो बाहेरचा टप आण ग.
हो ताई, आणते.
थांब थांब, कट कट, थांब, बसून राहा. थांब, मी खुणवल्यावर बोलला. हिचं थोडं भाऊ आई काय ते दीदी दिलं बघा बरं का एक
A B C D E F G. तिला थोडं साईडला घ्या.
मी ना ऍक्शन बॉल, मी तुम्हाला खुणवतो मग तुमचं तुम्ही ना आय काय जे घेते.
इकडे घ्या तुम्ही.
रोलिंग.
होल्ड.
माझ्याकडे बघायचं.
Technical issue, technical issue.
तिकडे बघायचं नाही, फक्त माझ्याकडे बघायचं.
हां.
मी तर लिहिते ना.
दीदी दीदी थांब, बोलले ना. रेडी का?
मावशी आलाय, थांबा घ्या.
थांब काय, थांब एक मिनिट.
या भाऊंना साईडला घ्या जरा.
भाऊंना साईडला घ्या.
यांचे मित्र आहे ते.
कोणत्या भाऊंना साईडला?
याला बोलवणार आहे दादा, नाव काय?
हे आमचे राहुल सरांचे मित्र मध्ये आलेले आहेत.
कान धरून ओढून आण त्याला.
त्यांचा कान धरा आणि त्यांना साईडला करा.
हा, जा घेऊन. अरे इकडं आण त्याला, इकडं आण, इकडं.
हो, परफेक्ट Perfect perfect.
अरे इकडं आण ना.
घरी घेऊन ये त्याला.
ए डुगू, चल ना.
ए डुगू, इकडून ये तू, तिकडे नको जाऊ.
डुगू पुन्हा जाईल आणि पुन्हा येईल आता प्रेमची वेळ.
ए, तिकडेच थांब.
डुगुल तिकडे पकडून ठेवा.
डुगू Moment देतो.
Camera rolling.
अरे
रोलिंग कर.
इतक्या वेळेस काय करत होतो?
टेक्निकल इश्यू, टेक्निकल ते, हा टेक्निकल इश्यू.
चालू आहे का? ती फिरून सगळे घेत जा चल ना
Camera rolling.
Rolling action.
अरे अरे काय करतोय? अरे थांब ना. अरे फाटन ते पानवईचं. अरे अरे थांब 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 थांब, आलेच मी, थांब. अरे अरे काय? सॉरी बर का, मी घाईत.
कट. तो मागून आला आणि तू कुठं लुक देतो रे?
ऐक ना, ऐक ना, ऐक.
तुला आता थोबाडावच गेलो पाहिजे डायरेक्ट. बघून फेक.
बघून फेक. आता तू काय दिसणार नाही.
आता काय तू दिसणार नाही.
हे बघ, असं फेक.
कसं कसं?
असं हे बघ, असं उचलायचं. नाही तर थांब, मीच फेकतो. धर रे, वही धर.
तू आज आवाज दे ना, मिमिक्री कर.
व्यवस्थित घे रे आता. आवाज आहे.
काय आवाज?
हो, आले आले, असं काहीतरी घेत होते ना तू.
अय्या.
तुला थांब बोलले ना.
अरे थांब ना, अरे काय करतोय? अरे फाटन.
Okay ready, camera rolling.
हा, थांब, ready. हा, Action.
तो तिकडे बाहेर. जो तिथं बसलेला दाखवायचा आहे, ज्याला मी ओरडते तो तिकडेच हिंडून राहिलाय सायकल मग घेऊन मागं.
बॅग जा, बॅग जा, बॅग. तू मध्ये आला.
जाऊ दे ना, आता कुठे त्याचे आवाज होते.
कोणाची? अरे आवाज नाही, तू मागून गेला ना तुझ्या गाडीच्या.
मागून गेला, पार्सल झाला ना.
हा, गाडी फटकेच वळली लगेच. तू ऐक ना,
काय कुठून येऊ?
अण्णा अण्णा,
पाणी घे आता, पाणी इथून लाव त्याचा. तू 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 हा इथून.
थोडं थोडं तांब्या तांब्या पाणी टाका.
एक तांबे पाणी घे त्यात, थांब.
तांब्यावर पण नको घेऊ, त्याच्यापेक्षा ते खरंच टचकलं असं कोण व्हायचंय.
ठीक आहे, आता थोडा हा येऊ दे प्रॉपर. याच्यावर पाणी नाही कळत एवढ्या शर्टवर, भगव्यावरती.
हा
हा हा घे आता. ऐक ना, हा मार, हा
कुठून फेकू पाणी?
क्लोजअप टाकू ना.
इथून मार ना.
मिड लेन्स घे.
उतरायचं ना.
लेन्स दे, लेन्स. आता सेम कर, गाडीचा आवाज पण नको येऊन देऊ. हिला सजेशन नाही, क्लोज मारून घ्या. पाणी फेक, पाणी फेकायचं आणि मी तुला फोनवर पाणी फेकून देऊ. इकडे पाहिले ना, टर्न होऊन इकडूनच अय्या असं करायचं आणि तुझ्या रिपोजिशनला इथं जायचं.
परत इथे.
हां, मग तू बघ, तू तुझी नॉर्मल रिॲक्शन ठेव. असं खाली बघ. नाही नाही, जाऊ दे, ठीक आहे, ते कळलं नाही मला, असं काही असं सांगायचं का तुम्ही अचानक पाणी फेकलं ते. तू काहीच नको बोलू, तू नॉर्मल रिॲक्शन.
तुला सांगायचंय टॉवेल घेऊन येते, नंतर मग तू बोलत सॉरी. हा, मग मी बोलतो बोल काय नाही, हा ते आम्ही घेतो, तू नको मध्ये करू म्हणून तू आता परत नंतर होऊन जाईल.
ते डायलॉग तुमचे कंप्लीट झाले का? ठीक आहे, चला. हां, ती तिकडे बघ खाली.
हो सॉरी हो, मी बघितलंच नाही. थांबा, मी टॉवेल घेऊन येते. हा थांबा, मग मी त्याला टॉवेल आणून देते. इथे टॉवेल
ओके.
मला कशाला एवढा फॉलो करतोय तू?
बघा बाहेर कुठेतरी.
ते नंतर घे, टेक घेतले, कॅमेरामॅन घे ना.
मेकिंग डिरेक्टरलाच हवं.
मागच्या दारात तिथं
नंतर अरे हे करायची वेळेस घे ना बाई.
पाठीमागून येऊ
जाय जाय. Rolling
Camera rolling.
Action.
अरे थांब ना, अरे काय करते तू? अरे पान फाटेल रे त्या वहीचं. अरे थांब, मी आले. अरे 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 ऐकत नाही रे बाबा तू अजिबात. अरे थांब. सॉरी बर का, मी घाईत होते, मी बघितलंच नाही तुम्हाला. थांबा, मी टॉवेल घेऊन आले. थांबा.
पण दे ये बरं का, तू सगळं करा, ते फोनचं कर सगळं, all all.
Okay, ready, camera rolling.
Action.
हा घ्या डब्बा.
Cut.
Cut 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 cut. तसं नाही.
घ्या नाही.
तू विसरला नाही का? हा घ्या डबा.
ओय, ऐक ना, ऐक ना.
हे घे डबा.
पहिल्या लाइटिंग तू मध्ये होती बरं का. काय हा डबा, हा घ्या डब्याला इथं होती का तू? हा घ्या.
हा घ्या डबा इथं होते.
हा मग.
दिसत नाही ते वरून. हा इथं होती ना?
हा घ्या डबा.
हा मग ठीक आहे, इथूनच घे.
हा घ्या डब्बा.
Ready, rolling,
Okay, ready, camera rolling.
बरं, हा घे डब्बा.
Action.
हा घ्या डब्बा. बरं, हा घे डब्बा कोपऱ्यात.
बरं, काय या डब्यामध्ये?
आईने खिरवस दिले.
वाव, खिरवस तर मला खूप आवडतं.
हो.
बरं एक मिनिट थांबा, मी आलेच. यामध्ये बेसन पिठाचे लाडू दिलीत. म्हणजे मी पहिल्यांदाच बनवलीत, मला माहीत नाही आता कशी झालीत, पण तुम्ही खाऊन नक्की सांगा कशी झाली ती.
हो, सांगेन मी.
हो.
पण तू लगेच परतफेड केलीस.
असं काही नाही हो.
हो, सांगतो. Cut Cut.
Perfect.
हा, ओके.
That perfect.
डबाच घेऊन आली तू परत.